ALIBAG तालुक्यातल्या मापगावमधल्या कुचलुकू पोल्ट्री फार्मच्या मालक कुणाल दिलीप पाथरे यांच्या घरावरती 4 जानेवारी 2026ला सकाळी 1 ते 2 वाजेच्या दरम्यान 8-9 अनोळखी सशस्त्र चोरांनी धडक दिली. आरोपींनी स्लायडिंगची खिडकी तोडून लोखंडी ग्रिलचा लॉक फोडला आणि चाकू, सुरे, लोखंडी रॉड दाखवत घरातल्या सगळ्यांनाच बंधक केलंय. हल्ल्यामध्ये मुलाचे हातपाय बांधले, तोंडावरती सेलोटेप लावलं आणि घराबाहेर नेऊन जीवाला धोका देण्याची धमकी दिली. पत्नीवरती पेट्रोल ओतून तिला जीवे मारण्याची सुद्धा धमकी दिली आहे. घरातील सदस्य अत्यंत भयभीत या ठिकाणी झालेले होते. चोरांनी एकूण 18,22,000 रुपयांचा ऐवज लंपास केलाय, ज्यामध्ये सोन्याचे हार, मंगळसूत्र, बांगड्या, कानातले, मोबाईल, चांदीची नाणी, रोख रक्कम हे सगळं समाविष्ट आहे. आरोपींनी मराठी आणि हिंदीमध्ये बोललेत, भिन्न रंगाचे कपडे परिधान केलेले होते. ALIBAG पोलीस ठाण्यामध्ये त्यांच्याविरुद्ध गुन्ह्याची नोंद झाली आहे आणि ह्या सगळ्यांविरोधात ALIBAG पोलीस ठाण्यामध्ये सध्या गुन्हा नोंद करण्यात आला आहे. भारतीय दंड संहिता 2023च्या कलम 310(2, 310(5) अशा अनेक कलमान्वये त्यांच्यावरती गुन्हा दाखल झाला आहे. पोलीस निरीक्षक किशोर साळे यांच्या मार्गदर्शनात सहाय्यक पोलीस निरीक्षक भारत फारणे हे तपास करत आहेत. स्थानिक पोलीस अधिकारी घटनास्थळी उपस्थित होते आणि रहिवाशांना सतर्क राहण्याचे सुद्धा आवाहन त्या ठिकाणी करण्यात आलंय. आरोपींचा शोध सध्या सुरू आहे. सीसीटीव्ही आणि साक्षीदारांच्या वर्णनांवरनं भर देत पोलिसांनी लवकरच आरोपींना पकडणार असं आश्वासन सुद्धा दिलंय.